नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. अतिशय महत्त्वाची असल्यामुळे ही बातमी सुरुवातीपासून शेवटपर्यंत हमखास पहा. चला करूया स्पष्टीकरण. मंत्रिमंडळाची बैठक संपन्न. बैठकीत घेतला धडाकेबाज निर्णय. आता होणार लोकप्रतिनिधी मार्फत शाळा तपासणी, आले नवीन अपडेट. या संदर्भामध्ये माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी महत्त्वपूर्ण बातमी व शासन निर्णय निर्गमित. काय आहे निर्णय, कशासाठी आहे निर्णय, का निर्गमित केला निर्णय, या सर्व प्रश्नाचे उत्तर जाणून घेऊया या शासन निर्णयाचे सविस्तर स्पष्टीकरण करून. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. मित्रांनो, हा शासन निर्णय आजच निर्गमित झाला आहे. तर महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या मार्फत दिनांक 12 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आला. शासन निर्णयाचा विषय आहे 100 शाळांना भेटी देणे. हा उपक्रम राबवण्यासाठी या विषयानुसार शासन निर्णयाची प्रस्तावना करण्यात आली. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 13 मार्च 2024 रोजी झालेल्या बैठकीतील निर्देशाच्या अनुषंगाने शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम निश्चित करण्यात आला आहे. या उपक्रमाच्या अंतर्गत सर्व मंत्री, राज्यमंत्री तसेच लोकप्रतिनिधी यांना त्यांच्या मतदारसंघातील किंवा त्यांच्या नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देण्यासाठी विशेष कार्यक्रम तयार करण्यात आला असून या कार्यक्रमाच्या अंतर्गत सर्व लोकप्रतिनिधी यांनी शाळांना भेटी देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि त्या अनुषंगाने या उपक्रमाच्या अंतर्गत शाळेतील मुलांची तपासणी, गुणवत्ता वृद्धिंगत करण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे. या संदर्भाने शालेय शासन निर्णयाने शालेय शिक्षण विभागाने हा निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयाचे स्पष्टीकरणामध्ये कोणकोणते मुद्दे आहेत त्याचा आपण समावेश करूया. 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम पुढील प्रमाणे राबवण्याचे शासनाने निश्चित केले आहे. या उपक्रमामध्ये समाविष्ट महत्त्वपूर्ण खालील बाबीचा समावेश करण्यात आला आहे. एक, शाळेच्या विद्यार्थ्याचे स्वागत करणे. लोकप्रतिनिधींनी शाळेला भेट देताना शाळेत गेल्यावर सर्व विद्यार्थ्याचे सत्र 2025-26 या वर्षात पहिल्याच दिवशी विद्यार्थ्याचे स्वागत करणे. हा उपक्रम शिक्षण अधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी नियोजन करून जिल्हाधिकाऱ्याच्या मदतीने कार्यक्रमाची आखणी करण्यात यावी व या संदर्भात जिल्हाधिकारी यांनी याबाबत जिल्ह्यांच्या पालक सचिवांना ही माहिती अवगत करून द्यावे आणि अशी आखणी करण्यात आली आहे. 2. 100 शाळांना भेटी देणे. या उपक्रमा अंतर्गत महत्त्वपूर्ण मुद्दा असा आहे की शालेय शिक्षण विभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांनी 100 शाळांना भेटी देण्याचे नियोजन तयार करावे. जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी व शिक्षण विभागातील सर्व वर्ग 1, वर्ग 2 अधिकाऱ्यांनी नियोजन करून त्यांच्या जिल्ह्यातील 100 शाळांना भेटी देणे व भेटीच्या संदर्भात सविस्तर नियोजन तयार करणे. 3. शालेय शिक्षण विभागातील सर्व अधिकाऱ्यांनी त्यांच्या कार्यकक्षेतील शाळांना भेटी देऊन शाळेतील कामकाजाचा, गुणवत्तेचा तसेच सर्व सुविधेचा आढावा घेणे आवश्यक आहे. शाळेच्या गरजा लक्षात घेऊन त्या संदर्भात नियोजन करावे. 4. शाळेमध्ये भेट देत असताना या उपक्रमाच्या अंतर्गत आनंददायी शिक्षण पद्धतीच्या दृष्टिकोनातून अध्यापन अध्ययन होते का हे माननीय लोकप्रतिनिधी व उपरोक्त अधिकाऱ्यांनी उल्लेखित केलेल्या अधिकाऱ्यांनी शाळेला 100 शाळांना भेटी द्यावे. त्यावेळेस या अध्ययनाचे मूल्यमापन करावे आणि आनंददायी शिक्षण पद्धतीची माहिती स्पष्ट करावी. 5. शाळांना भेटी देत असताना शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सरपंच यांच्याशी चर्चा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा कल जिल्हा परिषदकडे कसा वाढेल याची उपाययोजना सुचवण्याची विनंती करणे आणि सरपंचाकडून तशा प्रकारची माहिती घेणे. 6. शाळेत भेट देत असताना माननीय लोकप्रतिनिधी तसेच इतर अधिकाऱ्यांनी शाळेच्या भौतिक सुविधा दर्जा, खेळाच्या सुविधेचा दर्जा तसेच शाळेतील पूरक व्यवस्था आणि शालेय व्यवस्थेचा दर्जा व शाळेची स्वच्छता याविषयी सविस्तर माहिती घेऊन मार्गदर्शन करावे व शालेय शिक्षण, शालेय पोषण आहार याविषयी योग्य मार्गदर्शन शाळांना करावे आणि निश्चित करण्यात यावे. 7. अधिकारी आणि प्रतिनिधी यांना शाळांना भेटी देताना शाळेच्या धोकादायक बांधकाम कोठे आहे का हे पाहणे, वापराअभावी पाण्याअभावी बंद पडलेले शौचालय सारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेस तत्काळ आवश्यक पावले उचलण्यास ठोस सूचना देऊन योग्य मार्गदर्शन करावे. 8. शालेय शिक्षण निर्णयनुसार शासन निर्णयातील कार्यवाही पूर्ण करत असताना सदर उपक्रमाअंतर्गत समाज पालक यांच्याकडे शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे, शाळेच्या बालकांना आत्मविश्वासपूर्वक आत्मविश्वास वाढेल असे मुद्दे व्यक्त करणे व दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यासाठी हा उपक्रम राबवण्यात येत आहे याची संपूर्ण कल्पना संबंधित शाळांना देणे करिता शासन निर्णय निर्गमित केला आहे. या शासन निर्णयाची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. ही निळ्या अक्षराने दिसणारी लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण पाहू शकता, त्याची PDF घेऊ शकता, वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.